श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, सर्वप्रथम मी प्रियंका स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ खास पाडव्यासाठी आहे. पाडव्याला आपल्याला जी केंद्रामध्ये सेवा सांगितली आहे ती सेवा आपल्याला मनोभावे पाडव्या दिवशी करायची आहे. ती सेवा कशी करायची? जो चैत्र येणारा पाडवा आहे त्या पाडव्याच्या दिवशी आपल्याला जो काही तोडगा आहे त्याची सेवा कशी करायची, तर तो तोडगा तुम्हाला आपल्या केंद्रामध्ये श्री स्वामी समर्थ केंद्र कुठंही श्री स्वामी समर्थ केंद्राच्या स्टॉलवर आपल्याला तो तोडगा भेटेल. तसंच मी आज सकाळी आरतीला गेले होते, मी सुद्धा ते स्टॉलवाले भैया आहे ना, त्यांनी तिथं माहिती सांगितली, तर त्या माहितीनुसार मी तो तोडगा घरी घेऊन आलेले आहे. तो तोडगा असा लाल पिशवीमध्ये राहतो. त्याची माहिती त्यांनी मला व्हॉट्सअपला ग्रुपला पाठवली, ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. प्रत्येक सेवेकऱ्याला दुःख असतंच, म्हणजे घरामध्ये कुणी ना कुणी सदाकदा दुखत राहतं त्यांचं, त्यासाठी हा तोडगा आहे. त्या तोडग्याची माहिती मी तुम्हाला सांगते. चैत्र पाडव्याच्या सर्व सेवेकरी भाविकांनी वडाच्या झाडाची 3 इंच मुळी व रंगारी हिरियाचा तोडगा कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा. म्हणजे सामुदायिक आपल्या घरात जेवढे बी माणसं आहेत त्यांनी सगळ्यांनी हा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे एकत्र. नंतर तो तोडगा पाटावर ठेवायचा, त्याची पंचोचार्य पूजा करायची व तो तोडगा एका लाल पिशवीत, म्हणजे हा आपण घरी बी ते सगळं आणून अशी पिशवी तयार करू शकतो, पण शक्यतो केंद्रातलंच घ्यायचं, कारण काय आहे लई त्याला 50 रुपये रेट आहे त्याची, जास्त काही नाही आहे. लाल पिशवीत किंवा कपड्यात बांधून आपल्या प्रवेश दारात तो खिळ्याला अडकून ठेवायचा किंवा चौकटीच्या टांगायचा कसं असा, म्हणजे काय होतं तो टांगला जातो. पिशवी असल्यावर व्यवस्थित टांगतो तो. टांगल्याच्या नंतर तो तोडगा घरातील सर्व व्यक्तीचे आजार, बाधा, संकट त्यापासून संरक्षण होत मिळते. म्हणजे याच्यापासून आपल्याला आजार येत नाही. आणि पाडव्याच्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हा तोडगा केल्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी नांदते व आपल्या घरात आरोग्य व्यवस्थित राहतं. त्यासाठी आपल्याला ह्या तोडग्याची माहिती मी जशी होईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचली. जसं की मी केंद्रामध्ये जे सेवेकरी आहेत त्यांनी दररोज आरती झाल्याच्या नंतर 10 मिनटं मार्गदर्शन होतं त्यांचं. त्या मार्गदर्शनानुसार मी तुम्हाला जसं होईल तसं सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक सेवेकऱ्यांनी हा तोडग्याचा लाभ घेतला पाहिजे. जिथं जिथं केंद्र असतील तिथं नक्की हे भेटेल तुम्हाला. नाहीच भेटलं तर तुम्ही ही जी काडी आहे ही विकत आणायची 3 इंच मुळी आणि रंगारी तीसुद्धा तुम्ही विकत आणायची. श्री स्वामी समर्थ.